आम्ही मोहर्ली गेटच्या रॉयल टायगर रिसॉर्ट इथे उतरलो होतो. तिथून वॉकिंग 5 मिनिटाचं डिस्टन्स होतं मोहर्ली गेटचं. आज सकाळची आमची सफारी आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील मोहर्लीचं कोअर झोनची. आणि हे आता तिथलं गेटवरचं प्रोसेसिंग आटपून आम्हाला जीप अलॉट झाली आहे, आम्हाला गाईड अलॉट झालेलं आहे आणि आम्ही आता जीपमध्ये, जिप्सीमध्ये बसलो आहोत.
GPS नको देऊ हा.
आता थोड्याच वेळात आमचं भ्रमण सुरू होईल.
मोबाईल फोन्स नाही
हे आता आमचा स्टार गाईड आलेला आहे आणि त्याची कॉमेंट्री चालू आहे, ती थोडीशी आपण ऐकू.
तर
सेटिंग नहीं कुछ भी तो फ्रेश की जगह
हो हो, ठीक आहे. आपल्या इकडे 218 स्पीसीज पक्ष्यांचे पण आहे आपल्या इकडे. तर लोकल मायग्रेटरी, रेसिडेंटली मायग्रेटरी आणि मायग्रेटरी. आता हळूहळू विंटर सीझन गेलं तर मायग्रेटरी कमी होऊन गेली. ईगल, ऑस्प्रे वगैरे किंवा पेंटेड स्टॉर्क वगैरे दिसतात भरपूर आपल्या इकडं. आता कसं झालं सर, आपल्या इकडे ताडोबामध्ये ऍक्च्युअल टायगर खूप वाढले, पण यांना कसं, यांना एरिया जे आहे खूप कमी पडून राहिला. हे लोक आता बफरला जातील किंवा गावाच्या शेजारी जातील, बाहेर चालले कॉरिडोर लग्न वगैरे करून मग त्यांच्या त्या बैल रेंग्या वगैरे त्या काळामध्ये होते ना, तर ते घेऊन गेले.
बफरची बाहेर चालले.
आणि त्या नवरदेवाला तहान लागली होती. तर ऍक्च्युअल काय केलं, तर म्हणजे त्यांनी एक गड्डा खोदला जिथं ताडोबा तलाव आहे, तर एवढं पाणी त्याच्यामधून निघलं की ते वरात पूर्ण त्या तलावामध्ये डुबून गेली. आणि काय झालं कालांतरानं मग त्या नवरदेवाला तारू म्हणून संबोधत होत आणि मग त्याचं ते मंदिर वगैरे त्यांनी बांधलं. कालांतरानं तिथं जत्रा भरायची त्या देवाच्या नावानं, आणि तिथं त्या देवाला नैवेद्य म्हणून कोंबडे बकरे कापायचे. आणि मग त्या तलावात त्यांचे जे भांडे गेले होते तिथून आपापच बाहेर यायचे, म्हणजे जेवायला. असं म्हणजे तिथली दंतकथा लिहून आहे तिथं.
आम्ही
गोंडा, नवेगाव, कोलारा, पांगडी आणि झरी असे गेट म्हणून 100च्या वरती गाईड.
100च्या वरती आहे. तुमचं रोटेशन किती दिवसांनी येते?
तर माझं रोटेशन सकाळला येते, एक टाइम येते.
रोजचं एक वेळ येते.
हो, एक वेळ.
आणि जिप्सी किती आहे?
काय म्हटले सर?
जिप्सी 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 किती आहे या गेटवर आहे का?
जिप्सी 82 जिप्सी आहे सर. या गेट 82 गाड्या आहे.
त्यांचं
मग ते रोटेशनला जातात, म्हणजे सकाळी एक नंबर लागला, दुसरा म्हणजे 20 पर्यंत गेले किंवा 25 पर्यंत, 26 पासून स्टार्ट.
म्हणजे ते 3-3, 4-4 दिवसांनी रोटेशन येते तुम्ही.
माणूस होता, हा काय करायचा, आपल्या विद्येच्या मोहिनीमध्ये
हा आमचा गाईड जो होता याला बऱ्यापैकी नॉलेज होतं आणि तो माहितीही सांगत होता. आता माझा बऱ्याच सफारींचा असा अनुभव आहे की गाईड येतात समोरच्या चेअरवरती ठोकळ्यासारखे येऊन नुसते बसतात, कुठलीही माहिती प्रोव्हाइड करत नाहीत किंवा एफर्ट्स घेत नाहीत की रस्त्यानी पगमार्क आहेत, काय आहे काय नाही. पण हा आमचा गाईड आम्हाला नशिबाने चांगला लाभला होता आणि त्याला चांगलं नॉलेज होतं. आता हे आम्ही उजव्या बाजूनी अंधारी रिव्हर जी आहे इथे ताडोबामध्ये, त्या नदीच्या काठाकाठाने आम्ही प्रवास करतो आहोत आणि या नदीवरनंच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प असं नाव पडलेलं आहे या क्षेत्राला. त्याचं कंबाईंड जॉईनिंग झालेलं आहे ताडोबा आणि अंधारी या क्षेत्राचं.
त्याचा KBR park आहे ना हैदराबाद,
आता इथे दूरवरती मोर दिसतो आहे,
पाया घालणं वगैरे निघतो.
एक तलाव आहे, त्या वॉटर बॉडीच्या तिथे बऱ्याच वेळा वाघ पहुडलेले असतात पाण्यामध्ये, त्याच्याकरता आम्ही थांबलो आणि वाघ तर नाही दिसला पण हा मोर दिसतो आहे. त्याच्यानंतर रस्त्यावरती हा गवा चरताना दिसला, इंडियन गौर. तिथून परत पुढे आमचा शोध सुरू झाला. आता हे हरणं आहेत. या जंगलामध्ये विपुल प्रमाणामध्ये हे सगळे पक्षी प्राणी आहेत तिथे. हे एक मोठं वूड आऊल दिसलं झाडावरती आणि एका बेचक्यातही बसलेली आहे एक पेअर आऊलची. हे बऱ्याच वेळा आपल्याला ते दिसत नाहीत पण गाईडला आणि ड्रायव्हरला ते स्पॉटही माहिती असतात आणि दिसतात आणि त्याच्यामुळे ते थांबवतात.
असा कलर आणि हे कपडे खराब होणार नाही.
त्यांना माहिती असतं कुठल्या झाडावर कोणता पक्षी आहे, कुठे आऊल्स आहेत, तर ते बरोबर तिथे थांबून आणि बघतात आणि आपल्याला दाखवतात.
इधर का ये इधर है सर, थोड़ा आगे लेने से दिखेगा. हो हो, वाघ नाही जात जी तुमचं, वाघ नाही जाणार, एकाच जागी राहणार.
तर आता
नाही जात, ते फिनिशिंगच्या आतमध्ये आहे.
सकाळी आम्ही साधारण 6 वाजता निघालो होतो आणि हळूहळू ऊन वर येत आहे. हे एक हरिण कळप आहे, रस्ता क्रॉस करत आहे आणि वाघाचा शोध चालू आहे. आता इथे जवळपास कॉलिंग चालू असल्यामुळे इथे सगळ्या जीप येऊन थांबले आहेत की वाघ दिसतो का, वाघ दिसतो का.
बऱ्याच वेळा कॉलिंग चालू असतं. तो बसलेला असतो कुठेतरी आतमध्ये आणि तो आता हे आम्हाला एक लेपर्ड सायटिंग झाला आहे.
फोटो दाखव.
तो रस्ता क्रॉस करताना समोर जीपा असल्यामुळे मला त्याचं शूटिंग घेता नाही आला. तो आता आत झाडीत घुसला आहे आणि त्याची आतमध्ये
गया
गेला.
गेला गेला चला.
मुवमेंट चालू आहे. अस्पष्ट असा तो झाडीतनं दिसतोय चित्ता लेपर्ड. आता हा लेसर ॲडज्युटंट म्हणून पक्षी आहे.
सॉरी, मी अनावधानाने चित्ता म्हणालो, तो बिबट आहे.
ह्याचंही जे सायटिंग आहे हे बरंच कमी होतं. हा पाणवठ्यावरती आहे लेसर ॲडज्युटंट. ॲक्च्युली सगळे पाणवठे इथे पक्षीही दिसतात आणि आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाघ पाण्यामध्ये विसावलेले असतात.
ब्लॅक I तिकडे त्या बाजूला गेला.
शरीर गरम झालेलं असतं, ते थंड करायकरता त्यांना त्या पाण्याची मदत होते. त्यांना
वेट कर 2 मिनिट.
छान वाटतं पाण्यामध्ये गारवा मिळाला की.
सन पडलं
नॅचरल चालू राहतं ते.
आता हे लेसर व्हिसलिंग डक्स आहेत, अडई बदक मराठीत म्हणतात त्याला.
मे महिन्यात खूप ताप, हे लेवलच कमी आहे. काल 2-4 दिवसातच पाण्याची लेवल.
तर इथे छोटे छोटे आणि मोठे काही नैसर्गिक पाणवठे आहेत, काही मानवनिर्मित आहेत, काही प्राण्यांना पाणी प्यायला मिळावं म्हणून निर्माण केलेले पाणवठे आहेत. तर अशा सगळ्या पाणवठ्यांवर वेगवेगळे पक्षी असतात. आता इथे हे एक हरिण पाण्यामध्ये चरत आहे, गवत खात आहे, त्याच्या पाठीवर बगळा बसला आहे. आणि जंगलामध्ये निसर्गामधले जे आवाज आहेत तर ते एक प्रकारचं संगीत आहे, तुम्ही जर एन्जॉय केलं तर. आता हे साधारण 9:45 वाजले होते आम्हाला शोध घेता घेता.
मेल होय का फिमेल दिसतं म्हणतो मोठा आहे.
तर एका पाणवठ्यावरती
मेल आहे सर तो.
मेल आहे ना?
हो, मेल आहे, मोगली आहे. तेच
हा मोगली नावाचा एक मेल
साईज खूप मोठी वाटते ना त्याची.
टायगर पाण्यात विसावलेला आहे आणि आराम करतोय. या भागामध्ये विदर्भामध्ये उन्हाची तीव्रता अतिशय असते, जीवाची लाही लाही काहिली होते. त्याच्यामुळे मानवाकरता कूलर आहेत, AC आहेत, या प्राण्यांकरता हे नैसर्गिक कूलर आहेत, विसाव्याचे ठिकाण आहेत.
सर बघा.
तो पहुडलेला आहे आणि आराम करतो आहे.
उधर.
तर वाघाचं दर्शन जंगलामध्ये दोन प्रकारे होतं. एक तर हे असे कुठेतरी विसावा घेत पहुडलेले असतात किंवा मग रस्त्याने चालताना त्यांची हालचाल जी आहे ती टिपता येते, वेगवेगळे अँगल टिपता येतात.
बॉर्डर नाही करतो.
इथे आता हा मान खाली घालून बसला आहे, तेव्हा तो जागा होऊन जेव्हा मान वर करेल तेव्हा तुम्हाला त्याची पोज मिळेल आणि समोरचा चेहरा दिसेल. हे आम्ही दुरून त्याला निहाळत होतो. हे आता त्यांनी मान वर केली आहे, त्याच्यामुळे त्याचा चेहरा दिसू शकतो. वेगवेगळ्या अँगलनी त्याला मग शूट करता येतं आणि त्याच्याकरता वाटही पाहावी लागते की हा केव्हा जागा होईल, केव्हा मान हलवेल. तर आजूबाजूला काही हालचाल झाली, प्राण्यांचे आवाज झाले किंवा त्याच्या कानाशी कुठे माशी येते. एकदा आम्ही बघितलं की एक फुलपाखरू त्याच्या अवतीभोवती गुणगुणत होतं, त्याच्यामुळे तो सारखे मान हलवत होता, कान हलवत होता, ती त्याला परेशान करत होती. तर त्याच्यामुळे पण त्यांनी मान उचलली आणि इकडे तिकडे बघितलं. अदरवाईज दोन पायाच्या मध्ये मान खुपसून तो आरामात बसलेला होता. तर अशा प्रकारे आम्हाला हे वाघाचं दर्शन झालेलं आहे आणि तो बसलेला आहे, तो आता बसलेलाच राहील त्याचं मन भरेपर्यंत. पण इकडे आमची वेळ जी असते सफारीची ती सकाळी 6 ते 10 किंवा 11 अशी असते. त्याच्यामुळे आम्हाला हलणं भाग आहे तिथून आणि पुढे वापस जायकरता निघावंच लागेल. तेव्हा आता आम्ही परततो आहे तिथून आणि परतीच्या मार्गावर हे पाणवठ्यांवर काही पक्षी आहेत. तिथे ताडोबामध्ये मगरी पण आहेत मोठ्या प्रमाणावर, त्या दुरून पाण्यामध्ये दिसतात किंवा काठावर येऊन
ओरिएंटल हनी बझार.
हा, ओरिएंटल हनी बझर्ड, ते राफ्टर फॅमिली मधलाच आहे.
पडलेले असतात. आता हा ओरिएंटल हनी बझर्ड आहे जो पाणी पितोय.
मध वगैरे असते ना सर, मध खातो.
इथे मोठ्या प्रमाणावरती तलाव आहे, पाणी आहे, त्याच्यामध्ये मुबलक मासोळ्या आहेत, म्हणजेच खाद्य आहे पक्ष्यांकरता. आता हा फिश ईगल आहे. अतिशय मजबूत असे ह्याचे पंजे आणि नखं असतात. त्याच्यामध्ये तो 4 किलो, 5 किलो, 6 किलो इतक्या वजनापर्यंतची मासळी उचलून आणि पाण्यातनं तो झाडाच्या वर टोकावर जाऊन बसतो किंवा तिथे आतमध्ये जे इलेक्ट्रिकचे वगैरे पोल आहेत, खंबे आहेत लाकडी, त्याच्यावर जाऊन बसतो
मोर मराठी त्याला आपण मोर.
दोन आहे, इकडे पण आहे.
आणि खातो नॉर्मली. तर इथे मोठ्या प्रमाणावरती हे राफ्टर्स म्हणजे शिकारी पक्षी आहेत.
अरे इकडे हॅलो.
अशा प्रकारे आम्हाला सकाळी 6ला आम्ही सफारी सुरू केली आणि 9:45 वाजता म्हणजे साधारण 3.5 तासानंतर वाघाचा शोध संपून वाघाचं दर्शन झालं.
आपल्या कॅटेगरीचा राईट साईड चांगलं आहे.
आता हा इंडियन गौर आहे, गवा.
टुरिस्टची वेळ झाली की नंतर ते लवकर येऊन थांबतात.
हा रस्ता क्रॉस करतो आहे. आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे
आता हे दुपारला भरपूर राहत. तो मेल बघत आहे.
आणि परतीच्या प्रवासामध्ये हा गव्यांचा एक थवा आम्हाला आडवा आलेला आहे. तर अशा प्रकारे आजची आमची सफारी ही संपत आलेली आहे आणि या सफारीमध्ये वाघाचं दर्शन झालेलं आहे.
6, 7, 8, 9. 9 तो हो गया. काय म्हटलं? 9 झालेत, 9.
वेगवेगळे पक्षी दिसलेत, गवा दिसला आहे, पण
पिल्लं खपते ना, हे छोटे आहे ना.
हे इकडे चार आहेत. इकडे आहेत.
जे नाही दिसलं
डावीकडे
ते बिलकुल ब्लॅक
ते म्हणजे
ते दोन.
वाले मेल आहे सगळे, ब्लॅक ब्लॅक दिसतात.
अस्वल कुठे दिसलं नाही. इथे अस्वलही तशी भरपूर आहेत, पण आम्हाला अस्वलाचं आज दर्शन झालं नाही. त्याच्यानंतर जंगली कुत्री असतात, कोल्हे आहेत, असे इथे अनेकविध प्राणी आहेत. सगळ्यांचंच दर्शन तुम्हाला होतं असं नाही. आता हे आम्ही परत गेटवर आलेलो आहोत. तेव्हा तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करा, म्हणजे माझे व्हिडिओ येत राहतील. पुढचा व्हिडिओ हा मोहर्ली गेटचाच संध्याकाळचा राहणार आहे, तेव्हा तो पाहायला विसरू नका.
तिग्रीस.
तो येईलच दुसऱ्या गेटचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याकरता धन्यवाद. Thank you, bye bye.